$400 पाण्यात जात आहेत.
लिटरली पाण्यात जातील.
$400.
किलीमांजारोच्या अगदी जवळ असणाऱ्या या चेमका हॉट स्प्रिंगला आम्ही भेट दिली आणि हे जे चेमका हॉट स्प्रिंग आहे ते किकुलेटवा या नदीवरती आहे आणि या चेमकाचं मिनिंग आहे बॉइलिंग, म्हणजे उकळतं वॉटर.
डीप आहे ना इथंच लगेच.
खरं तर इथलं 27 अंश सेल्सिअसच्या तापमान आसपास तापमान आहे आणि अतिशय सुंदर असे पामचे ट्रीज, म्हणजे जसं वाळवंटातलं ओएसिस असतं त्या पद्धतीनं हे सर्व भाग आहे.
खातायत का? Okay, let me see. चला, $400 पाण्यात जात आहेत.
लिटरली पाण्यात जातील.
$400.
Have you downloaded the stuff from yesterday?
इथलं पाणी इतकं स्वच्छ होतं की अगदी पाण्याचा तळही या ठिकाणी दिसत होता आणि बरेचसे लोक पोहत होते तेही या ठिकाणी बघायला मिळत होते.
वाव, चालू आहे बघा.
आणि मासे इतके छान पद्धतीनं ते डेड स्किन खात होते आणि त्यामुळं अगदी गुदगुल्या झाल्यासारखं वाटत होतं. आणि मला अगदी एक चांगला फिश स्पा या ठिकाणी फ्रीमध्ये मला मिळाला. आणि किलीमांजारोपासून जवळच जे कोणी आमचे क्लाइंबर जातात 360 एक्सप्लोररच्या माध्यमातून या ठिकाणी क्लाइंब करण्यासाठी, त्यांच्या प्रत्येकासाठी आम्ही ॲज अ 360 एक्सप्लोरर हे टूर ऑर्गनाईज करतो. आणि अगदी हार्ड क्लाइंबनंतर, किलीमांजारोच्या 6 ते 7 दिवसांच्या हार्ड क्लाइंबनंतर जेव्हा या ठिकाणी अनेक क्लाइंबर येतात आणि ते या ठिकाणी फिश स्पा घेतात किंवा या ठिकाणची सुंदरता बघतात, तेव्हा त्यांना अतिशय छान वाटतं. आणि मीही इकडं अमेरिकन टीमसोबत आलो होतो आणि त्या सर्वांनी भरपूर या ठिकाणी एन्जॉय केला. जर तुम्ही किलीमांजारोमध्ये असाल, जवळपास असाल तर नक्की संपर्क करा आणि नक्कीच आम्ही या ठिकाणी जाण्यासाठी तुम्हाला गायडन्स करू शकतो. तर अशा पद्धतीने आम्ही अतिशय चांगल्या प्लेसला भेट दिलेली आहे.